मुंबईला जायचंय आणि आरक्षण घेऊनच यायचंय, यासाठी मराठा बांधवांची मुंबईच्या दिशेनं जाण्याची जी जोरदार तयारी सध्या सुरू आहे, त्यासाठी लागणारं साहित्य, पाणी, इन्व्हर्टर आणि बाकीही इतरही अत्यावश्यक गोष्टी, या सगळ्या गोष्टी मराठा बांधवांनी तयारी करायला सुरुवात केली आहे. मराठे लवकरच मुंबईत जाऊन धडकणार आहेत आणि सरकारकडनं आरक्षण घेऊन परत येणार आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटलांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला manoj jarange patil मुंबईत असणार आहे. त्यासाठी मराठा बांधवांना आर्त हाक दिली आहे. मराठ्यांनो, लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नसेल तर मुंबईला चला, जेवतं ताट बाजूला सारा, पण एवढा वेळच मुंबईला चला, अशा पद्धतीची आर्त हाक जरांगे पाटलांनी दिली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती मराठा बांधवांनी सुद्धा तयारी सुरू केली आहे. तारीख जवळ येते, सत्तावीस तारखेला मराठे मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मात्र तत्पूर्वीच आता मुंबईला जाण्याची तयारी सुरू आहे. त्यासाठी लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था, त्यासाठी लागणाऱ्या इन्व्हर्टर बॅटऱ्यांची व्यवस्था आणि सगळीच व्यवस्था सगळ्याच अनुषंगानं केली जाते आहे, जेणेकरून मुंबईच्या वाटेत कसलीही अडचण येणार नाही, कसलाही प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. मराठी मुंबईत जाणार आहेत आणि मुंबईत जाऊन आरक्षण घेऊन येणार आहेत असा विश्वास मराठा बांधवांना पाहायला मिळतोय. त्या पार्श्वभूमीवरती पाहू शकता, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय एक ट्रेलर आहे आणि त्याच्यामध्ये सगळी व्यवस्था मराठा बांधवांची केली जाते. त्याला पाण्यासाठी दोन तीन टाक्या जोडलेल्या आहेत आणि पाण्याची व्यवस्था केली आहे. इन्व्हर्टर सुद्धा त्यामध्ये इन्स्टॉल केलं जातं, जेणेकरून मोबाईल आणि इतर जे काही अत्यावश्यक गोष्टी आहेत तर त्या चार्ज करण्यासाठी या ठिकाणी उपयोग होईल. मराठा बांधवांना कसलीही अडचण येणार नाही यासाठीची ही जोरदार तयारी चालू आहे. मुंबईच्या वाटेवर असताना कसलाही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये याच्यासाठीची ही तयारी आहे आणि मराठा बांधवांनी या तयारीला सुद्धा सुरुवात केली आहे. सगळ्या गाड्या ज्या आहेत तर त्या गाड्या तयार होत आहेत आणि मुंबईच्या दिशेनं हे सगळं काही वादळ आहे तर ते निघणार आहे. ऊन असो, पाऊस असो किंवा वारा असो, कोणत्याही गोष्टीत आपल्याला अडचण निर्माण होणार नाही याच्यासाठी मराठा बांधवांची ही जोरदार तयारी पाहायला मिळते आहे. आणि मराठे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईला जातील आणि आरक्षण घेऊनच येतील असा विश्वास खरं तर मराठा बांधवांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. मात्र तत्पूर्वी तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं बोर्ड इन्स्टॉल केले जात आहेत, इन्व्हर्टर बॅटऱ्या खरं तर इन्स्टॉल केल्या जात आहेत, पाण्याची व्यवस्था आहे. पाऊस आला, वारा आला तरी सुद्धा त्या सगळ्या अडचणीतनं वाचण्यासाठी सुद्धा सगळी व्यवस्था केली आहे. आणि अशा पद्धतीनं मराठे आता सगळ्या तयारीनिशी मुंबईला जाणार असल्याचं कळतंय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.